माय माऊली नमस्कार. श्रीमद भागवत डोंगरे महाराज कथासार दशमस्कंद भाग 89 अभिवाचन करते. ओम नमो भगवते वासुदेवाय. आनंद घ्या, आनंद द्या. भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. आज आपण रासक्रीडा बघूया. शुकाचार्य आपल्या पूर्वजन्मात पोपट होते. कोण होते? पोपट. व लीला निकुंजात राधेचे नाम उच्चारित फिरत असत. त्यांचे राधा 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 नावाने चाललेले अखंड नामसंकीर्तन ऐकून दयामूर्ती राधा तेथे आले. तिला दिसले की एक पोपट तिच्या नावाचे उच्चारण करीत आहे. तिने त्याला आपल्याजवळ बोलावले. तळहातावर घेऊन ती म्हणाली, वत्सा, कृष्णम वंदे कृष्णम वद कृष्णम वद राधे ती मावद. कृष्णच तुझे खरे जनक आहेत, त्यांच्या नावाचा जप कर. याप्रमाणे राधा पोपटाला मंत्रदीक्षा देत होती. इतक्यात तेथे कृष्ण आला. श्री राधा आद्य संयोजिका आल्हादिका शक्ती दूर झालेल्या जीवांना ती श्रीकृष्णाची भेट करून देते. व्रजाची अधिदेवता श्री राधाजी म्हणून महात्मे राधे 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 करीत वृंदावनात राहत असतात. राधेच्या कृपेने जीवाला भगवंताचे दर्शन होऊ शकते. तिची कृपाच जीवाला भगवंताशी भेट होते. श्री शुकाचार्य पूर्वजन्मी पोपट होते म्हणून भागवतात श्री शुकाचार्य उवाच असे म्हणतात. श्री शुक उवाच असे लिहिले आहे. श्री म्हणजे राधा. श्री शुक या नामात गुरु शिष्याची दोघांची नामे सामावली आहेत. श्री शुक नमः. भागवतात अन्य कोणत्याही व्यक्तीच्या नावापूर्वी श्री शब्दाचा प्रयोग केला गेला नाही. ब्रह्मा वाच, सनत कुमार वाच, व्यास वाच असे लिहिले गेले, पण व्यासांच्या नावापूर्वी श्री हे विशेषण नाही हो. केवळ कृष्ण आणि राधा, कृष्ण शुकाचार्य या नावापूर्वीच श्री विशेषण जोडले गेले. भगवान कृष्ण राधेच्या हृदयेश्वर आहे, शुकाचार्य कृष्णापात्र शिष्य, म्हणून या दोघांच्या नावापूर्वी श्री हे विशेषण योजिले. राधेने तो पोपट श्रीकृष्णाला देताना म्हटले, हा पोपट मला फार आवडतो. अंतरंगात राधा शुकाचार्याची गुरु जो परमेश्वराशी संबंध जोडून येतो तो असतो महाप्रभू. त्याचे नाव प्रकट रूपाने कसे घेता येईल? भागवतात शुकाचार्यांनी प्रकट रूपाने राधेचे नाव घेतले नाही. राधेप्रमाणे कुण्या गोपीचे नाव घेतले नाही. शुकाचार्यांनी सर्व रासक्रीडेची कथा मोठ्या विवेकाने सांगितली. गोपी प्रेमाचे अंकित अधिक तर अप्रकटच ठेवले. राजा परीक्षिताला 7 दिवसातच मोक्ष द्यायचा. राधे राधे करू लागले तर शुकाचार्य समाधीत लीन होता. मग राजाची काय गती होती? गोष्टी कथा विवरण वियोगावस्थेतच अधिक होऊ लागते. पूर्व संयोगा अवस्थेत नव्हे, ही तर कामरहित अंतरंग लीला.
11 वर्षाच्या मुलाचा कामभाव कसा जागू शकतो? सपत्नी मत्सर गोपीमध्ये नव्हत्या, हे सामान्य स्त्री पुरुषांचे मिलन नव्हते. जर असते तर शुकाचार्यासारख्या महायोग्याने त्याचे वर्णन केलेच नसते. अशी कल्पना करू नका की गोपी कुणी ग्रामीण स्त्री आहे, शुद्ध जीव आहे, देहाचा विसर पडून प्रत्येक इंद्रियांच्या द्वारे भक्तिरसाचे पान करणारा विशुद्ध जीवच गोपी होय. सामान्य जीव गोपींची कथा ऐकण्याचा वा सांगण्याचा अधिकारी नाही. काही ज्ञानी ब्रह्मरूप होऊन इच्छितात, तर काही गोपी ईश्वराचे एकरूप इच्छितात. इच्छित नाही बरं का. एकरूप झाल्या तर ईश्वराच्या रसास्वादाचा अनुभव घेऊ शकत नाही. जीव जर ईश्वराशी एकरूप झाला तर तो ईश्वराच्या रसात्मक स्वरूपाचा अनुभव घेऊ शकत नाही. ईश्वराचे स्वरूप रसात्मक असल्यामुळे ज्ञानी त्यात डुबून जातात, तरी त्यांना ईश्वराच्या रसात्मकतेचा अनुभव येऊ शकत नाही, कारण ते ईश्वरापासून मुळीच भिन्न नसतात. ईश्वरापासून भिन्न असले तरच त्यांचा रसात्मक अनुभव येऊ शकतो. नित्य सिद्धा गोपी त्या आहेत की ज्या कृष्णासोबत आल्या आहेत. साधन सिद्धा गोपींचे अनेक भेद. श्रुती रूपा वेदांचे मंत्र गोपी म्हणून आले आहे. वेदांनी ईश्वराचे वर्णन तर खूप केले तरी पण त्यांना ईश्वराचा अनुभव आला नाही. ईश्वर केवळ वाणीचा विषय नाही, ज्ञानाचा विषय. संसाराचे विस्मरण झाल्याशिवाय ईश्वराचा साक्षात्कार होऊ शकत नाही. म्हणूनच वेदाभिमानी देव गोपी म्हणून गोकुळात आले आहे. 2 ऋषी रूपा. जीवाचा सर्वात मोठा शत्रू आहे काम. ऋषींनी कमालीचे प्रयत्न केले तरी तो मरू शकला नाही. ऋषीरूपा. तपाने इंद्रियांचा शरीराचा काम तर नष्ट होतो, पण मनोगत बुद्धिगत काम नष्ट होत नाही. ब्रह्मसंबंध स्थापित केल्याशिवाय बुद्धिगत काम नष्ट होत नाही. त्या कामाला कृष्णार्पण करणे आहे. विश्वामित्र, पाराशर यासारखे शक्तिशाली ऋषी या कामाच्या पुढे झुकले आहे. सूर्याला जिंकणारे मुनी कामाला जिंकू शकले नाही. काम नष्ट होऊ शकत नाही हो, काम नष्ट होऊ शकत नाही. म्हणून ऋषी हरले, गोपी बनून गोकुळात आले. आम्ही श्रीकृष्णाला काम अर्पण करून निष्कामी बनू. जो कामाला मारू शकतो त्याच्यासाठी कृष्ण दूर नाही. काम तर अनंग आहे, तो जीवाला आत्मशक्तीला हळूहळू मारतो. सात्विक आहाराविना तो मरू शकणार नाही. काम श्रीकृष्णाला दूषित करू शकत नाही. श्रीकृष्ण चिंतन करणाऱ्याचे काम काही करू शकत नाही. मग श्रीकृष्णाचे तो काय करू शकेल? गर्ग संहितेत एक कथा आहे, चला आपण ऐकूया आता. एकदा श्रावण मासात रासाच्या वेळी श्रीकृष्णाला येण्याला विलंब झाला. त्या गोपीने त्याचे कारण विचारले. कृष्ण म्हणाला, माझे गुरु दुर्वास आले आहेत हो, म्हणून मी त्यांच्या दर्शनाला गेलो होतो. गोपीने आश्चर्याने विचारले, तुमचे गुरु कृष्ण म्हणाला, होय, दुर्वास ऋषी म्हणजे माझे ब्रह्मविद्येचे गुरु. गोपींना वाटले कृष्णाचे गुरु किती महान असतील, आम्ही त्यांना भोजन घालू. कृष्ण म्हणाला, माझे गुरु भूक लागली म्हणजे दिवसातून एकच वेळा दुर्वाचा रस पिता, अन्न खात नाही. तुमचे प्रेम जर शुद्ध असेल तर ते भोजन करतील. गोपींनी तऱ्हेतऱ्हेचे मिष्टान्न बनवले. मग दुर्वासांना बोलविण्याचे ठरवले. मुनींचा आश्रम तर यमुनेच्या पैल तीरावर होता. पूर आलेला होता, आता काय करावे? त्यांनी श्रीकृष्णाला विचारले. कृष्ण म्हणाला, जावा यमुनेला सांगा की जर कृष्ण बालब्रह्मचारी बाल उपवासी असेल तर यमुना व आम्हाला जाऊ दे, यमुने आम्हाला जाऊ दे. गोपीला माहीत होते की कृष्णाची सर्व लीला इतरांना परमानंद देण्यासाठी होती, स्वयं उपभोगासाठी नव्हती. गोपी अधिकारी होत्या. यमुनेने मार्ग दिला. गोपी दुर्वास ऋषींच्या आश्रमात पोहोचल्या. दुर्वासांना भोजन करण्याचा आग्रह करू लागल्या. दुर्वास म्हणाले, तसे तर मला खाण्याची काही इच्छाच नाही, पण तुमची इच्छाच आहे तर तुम्ही माझ्या तोंडात घास टाकत चला. गोपींनी जेवढे खाद्य आणले होते ते सर्व त्याच्या पोटात गेले. गोपींना वाटले की ऋषींना मुले बाळे नसावीत, नाहीतर खाताना त्यांना आठवण आली असती. त्यांनी ऋषींना विचारले, आपण यथेच्छ भोजन केले ना? दुर्वास म्हणाले, नाही नाही, मी तर नित्य उपवासी आहे. जर माझे म्हणणे खरे वाटत नसेल तर यमुनेला सांगा की जर दुर्वास नित्य उपवासी असेल तर तू आम्हाला मार्ग देशील. अगदी तसेच झाले हो. गोपीने श्रीकृष्णाला सर्व वृत्तांत कथन केले. गुरुशिष्य दोघेही समान अधिकारी इतक्या सर्व राण्या असूनही कृष्ण ब्रह्मचारी बाल आहे. ढेकर येईपर्यंत मिष्टान्न खाणारा दुर्वास नित्य उपवासी होता. तो कसा ब्रह्मचारी व हा कसा नित्य उपवासी, देव जाणे देव जाणे. दुर्वासांना कोणत्याही प्रकारची वासना नव्हती. त्यांनी खाल्ले तर पुष्कळ, पण अगदी स्वादा विना खाणारा, जेऊ खाणारा, खाऊ घालणारा नारायण आहे, हीच त्यांची भावना होती. हीच दुर्वासांची ब्रह्मोपासना होय. खाणारे व खाऊ घालणारे ब्रह्मच आहे. म्हणून दुर्वासांचे म्हणणे खरेच आहे की ते नित्य उपवासी होते. कृष्ण दुर्वास या दोघांनाही कृष्ण कोणत्याही वस्तूविषयी आसक्ती वा वासना नव्हती. सर्व काही उपभोगूनही ते निष्कामी होते. भगवान श्रीकृष्णाने गृहस्थाश्रम संन्यासाश्रम यांचा समन्वय करून दाखविला. ते निष्कामच होते. भगवान श्रीकृष्णाने गृहस्थाश्रम संन्यासाश्रम यांचा समन्वय करून दाखविला. ते निष्कामच होते. निष्काम श्रीकृष्णाचे ध्यान करणारी व्यक्तीही निष्कामच होऊ जाते. वस्त्रहरणातील गोपी 5-6 वर्षाच्या कुमारी होत्या. त्यांची इच्छा होती की त्यांना श्रीकृष्णपती मिळावा. वरवर पाहणाऱ्याला ही भाषा लौकिक वाटेल, पण यातले रहस्य मात्र अलौकिक आहे. जोवर जीव आवरणात असतो तोवर तो ईश्वराशी एकरूप होऊ शकत नाही.
श्रीकृष्णाने गोपींना योग्य वेळी भेटण्याचे वचन दिले होते. लक्षात असू द्या की रासलीलेत गोपींच्या देहाला स्पर्श करता येत नाही. गोपींनी पाच भौतिक देहाचा त्याग केला होता. रास क्रीडेतल्या गोपींचे स्वरूप अप्राकृत चिंतनमय आनंदरूप आहे. पंचमहाभूतात्मक शरीराला परमात्मा स्पर्श करीत नाहीत. भागवतात स्पष्ट म्हटले आहे, रासक्रीडा पंचभौतिक देहांच्या त्यागानंतरच घडली होती. कुणाला शंका येईल की गोपींचे भौतिक सुख शरीर कसे सुटले? श्रीकृष्णाचा वियोग हा अग्नी होय. पतीच्या विरहात ज्याप्रमाणे पतिव्रता जळत असते त्याचप्रमाणे परमात्म्याच्या विरहात जीव जळत असतो. प्रभूंचा विरह झाला असता जीवाने संसारात रममाण होणे पाप होय. श्रीकृष्णाच्या विरहाग्नीने गोपींचे पंचमहाभूतात्मक शरीर जाळून भस्म केले होते. नंतर त्यांना श्रीकृष्णासारखे अप्राकृत रसात्मक शरीर प्राप्त झाले होते. भौतिक स्थूल शरीर सोबत असेल तर परमेश्वराशी ऐक्य साधणार नाही. गोपी कृष्ण विराहात जळत असत. आमची केविलवाणी स्थिती की हा जीव भगवंताच्या वियोगात संसारिक वासनाच्या खेळात रममाण होत असतो. संसारातले रोग भोग सारखे हो. गोपी तर परमानंद रूप परमात्म्याशी ऐक्य पाहू इच्छित होत्या. आता त्यांना श्रीकृष्णाच्या केवळ दर्शनाने तृप्ती मिळत नव्हती. दर्शनात द्वैत आहे. गोपींना तर परमात्म्याशी एकरूपता पाहिजे होती. गोवर्धन लीलेत जेव्हा गोपींना श्रीकृष्णाचे दर्शन घडले होते तेव्हापासून त्यांच्या मनात श्रीकृष्णाविषयी प्रेम उत्पन्न झाले होते. प्रेम बीज त्याच वेळी पेरले गेले होते. त्यांनी कन्हैयाची बासरी ऐकली होती. प्रेमाचा आरंभ दैत्यात होत असतो. प्रियसी प्रियकर वेगवेगळे असतात. हळूहळू प्रेम वाढत जाते. दोघांना एक होण्याची उत्कंठा होती. मी आता तू होण्याची इच्छा धारण करीत असतो. अद्वैत्याची इच्छा जागत आहे. मी संपून तू होणे, स्वतःला प्रिय पात्रात विलीन करणे, प्रिय पात्राशी सायुज्य सिद्ध करण्याचं प्रेम होय. कित्येकदा गोपींना त्यांच्या सासवा बाहेर निघू देत नव्हत्या. तेव्हा त्यांची व्याकुळता पाहून कृष्ण त्यांच्या स्वयंपाकघरात प्रकट होत असे. जीव जेव्हा आतुर होतो तेव्हा ईश्वर त्याला भेटण्यास येत असतो. गोपींचे प्रेम हळूहळू वाढू लागले. श्रीकृष्णाला त्यांना भेटायचे होते. त्यांच्याशी त्या एक होऊ इच्छित होत्या. पळाभराचाही विरह त्या सहन करू शकत नव्हत्या. कृष्ण विराहाने त्या मूर्छित होत होत्या. आता रासक्रीडा होणार होती. बघा, ज्या वेळेस आपला जीव आतुर होतोय त्यावेळेस भगवंत कुठल्या ना कुठल्या प्रकारे आपल्याला भेटतो, पण आपल्या त्या लक्षात येत नाही. कृष्णाने आपल्या बालमित्रांना सांगून ठेवले होते की जर कुणाला मूर्छा आली तर मला बोलवा.
गोपींना शुद्धीवर आणण्याचा उपाय त्याला माहीत होता. गोपींचे मन प्राण कृष्णातच सामावले होते. एक गोपी मूर्छित झाली तेव्हा कृष्णाला बोलावले. त्याच्या लक्षात आले की गोपींचा प्रेमभाव वाढीस लागला आहे. कृष्णाने गोपीच्या कानात सांगितले, शरद पौर्णिमेच्या रात्री मी तुला भेटेन. कोजागिरी पौर्णिमा बरं का, या दिवशी कृष्ण गोपी सगळे एकमेकांना भेटतात, म्हणून आपण कोजागिरी पौर्णिमा साजरी करतोय. तोपर्यंत धीर धरून माझे सतत ध्यान करीत राहा. वैष्णव तर प्रेमीची भेटण्याचा आशेवरच जीवन जगत असतात. त्यांना कृष्ण अवश्य भेटतो. कृष्णाची सेवा करता, लालाची सेवा करता, ज्याप्रमाणे घरात लहान बाळ असते त्या बाळाचं जसं आपण करतो तसंच लाला लहान बाळ समजून बालगोपाळाची ते सेवा करतात. गोकुळातल्या सर्वच गोपी रासक्रीडेत गेल्या नव्हत्या, ज्यांना अधिकार प्राप्त झाला होता त्याच गेल्या होत्या. तरुणपणातच भक्तीची गोडी लागायला हवी. म्हातारपणी भक्तीचा रंग चढला तर ठीकच आहे, पण उत्तम म्हणता येणार नाही. जो केवळ म्हातारपणीच भक्तीचा आरंभ करतो त्याला तारुण्यातील कामसुखाचे स्मरण नेहमी त्रास देत असते, नेहमी त्रस्त करीत असते. म्हातारपणी जर हृदयात भक्तीचा पाझर नसला तर दुसऱ्याची टीका टिप्पणी करण्याची इच्छा होत असते. दुसऱ्याची परक्याची राणी, घरगृहस्थीचा कामधंदा, व्यवहार इत्यादी गोष्टींची चर्चा करणे सर्वात मोठे पाप होय. आत्ता आपण ऐकले तर आत्तापासून तरी आपण सुरुवात करूया. काय सुरुवात करायची? कोणाची टीका टिप्पणी करायची नाही, परक्याची राहणी अशी तशी बोलायचं नाही, घरगृहस्थाचा कामधंदा, व्यवहार इत्यादी गोष्टींच्यावर चर्चा करायची नाही. एक प्रौढ स्त्री दुसऱ्या स्त्रीला भेटली रे भेटली की पती, संतान, सुना, कपडे लत्ते इत्यादी विषयी चर्चा चालू होते. ज्यांना भक्तीचा रंग लागलेला असतो असे स्त्री पुरुष असल्या व्यर्थ गोष्टीत भाग घेत नसतात. केस पिकल्यानंतरही जर माळ जपली नाही तर त्याचे हृदय अधिक काळे होत असते. केसाबरोबरच जर हृदय उजळले तर न गेले तर ही गोष्ट खेदजनक समजावी. कृष्ण त्या गोपीच्या कानात काही सांगत होता. ती शुद्धीवर येऊ लागली होती. एका म्हातारीने ते पाहिले, तिला संशय उत्पन्न झाला, मला हा मंत्र कळलाच पाहिजे. त्या म्हातारीने ढोंग केले. घरकाम करीत असताना उगीच ती जमिनीवर लोटली. सून घाबरली. तिने कृष्णाला सांगितले, नाथ नाथ लवकर या, माझी सासू मूर्छित झाली. बिचाऱ्या भोळ्या सुनेला काय कल्पना होती की तिची सासू ढोंग करीत आहे. हो, ढोंग ओळखणं पण कला आहे बरं का. कृष्ण म्हणाला, ज्याचे केस पांढरे झाले त्यांना माझ्या मंत्राने काही फायदा होणार नाही, म्हणून मी येत नाही. परंतु गोपीने मोठ्या प्रेमाने आग्रह केला तेव्हा तो नकार देऊ शकला नाही. कृष्णाने म्हातारीचे निदान केले की तिच्या डोक्यावर भूत बसले, चिंता करण्याचे कारण नाही, मला भूताला उतरवण्याची विद्या माहीत, एक काठी आणून द्या. म्हातारी मनातल्या मनात म्हणाली, अरे बाप रे, इतक्या काठ्या कृष्णाच्या हातात आली.
व कृष्णाने दोन फटके मारले. म्हातारी ताबडतोब बोलू लागली, मला मूर्छा आली नाही, मला मूर्छा आली नाही, मी ढोंग केले हो, मी ढोंग केले. कृष्ण म्हणाला, पहा भूत बोलत आहे, भूत. त्याने दोन फटके आणखी मारले. जरा विचार करा, मनुष्याचा बाह्य वेश तर वैष्णवाचा असतो, मनात तो काम, क्रोध, लोभ, मत्सर, कांचन, कामिनी यांच्यासारखा रमत असतो. बाहेरून भक्त असल्याचे ढोंग करतो. हे ढोंग अभिमानच तर भूत होय. जीवाची मारपीट होण्याला हाच कारणीभूत. असे अनेक लोक असतात की ज्याचे व्यक्तिमत्व तर मोठे आकर्षक, सुंदर, लोभस असते, पण कृती मात्र भयंकर घृणाजनक. या म्हातारीसारखे कधी ढोंग करू नये. दंभ ढोंगच तर भूत. भक्ती दुसऱ्यांना दाखविण्यासाठी नव्हे तर देवाला प्रसन्न करण्यास करायची असते. कित्येक लोक बाहेरून भक्तीचे जितके ढोंग करतात तितके त्यातून कोरडे असतात. श्रीकृष्ण तर अंतर्यामी, त्याचेपासून कोणतीच गोष्ट लपलेली नाही. रासलीलेचे तीन सिद्धांत आहे. कोणकोणते? एक, या लीलेत गोपीच्या शरीराशी काही घेणे देणे नाही. दोन, यात लौकिक काम नाही. तीन, हे सामान्य स्त्री पुरुष नव्हे तर जीव आणि ईश्वराचे ऐक्य होय. शुद्ध जीवाचा ब्रह्माशी झालेला विलास म्हणजेच रास होय. शुद्ध जीव म्हणजे मायेचे आवरण नसलेला जीव. अशा जीवाचेच ब्रह्माशी ऐक्य होत असते. शुकाचार्य म्हणतात, या क्रीडेचे चिंतन करायचे आहे, अनुकरण नाही. मुख्यत्वे करून शृंगार करून रसाचे ऐक्य सिद्ध करणे आवश्यक असते. पतीच्या विरहाने दग्ध झालेल्या स्त्रीप्रमाणे जीव ईश्वराच्या विरहात होरपळत आहे, असे दर्शवणेच रासक्रीडेचा हेतू. भगवंताच्या विरहाने ज्याची काया तप्त झाली नाही त्याला तो मिळू शकत नाही. त्या आतुरतेचे यथार्थ वर्णन करण्यासाठीच शृंगार रसाचा आश्रय घेतला गेला. रासक्रीडेत आत्मा परमात्म्याचे निर्लेप निर्विकार मिलन, श्रीकृष्णाची काम विजय लीला होय. श्रीकृष्णाची कामलीला होय. शरद ऋतूतील पौर्णिमेचे रात्र आली. आता बघूया रात्र आली पुढे काय ते पुढच्या भागात. ओम नमो भगवते वासुदेवाय सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः.